वॉर्ड क्रमांक 85 संजयनगर मुकुंदवाडी परिसरात गेल्या 5 वर्षांपासून नियमितपणे पाणी येत नसल्यानं नागरिक त्रस्त झाले आहेत.
मराठवाड्याची राजधानी आणि पर्यटन नगरी असा Aurangabad शहराचा नावलौकिक आहे. मात्र येथील नागरिक पाणी टंचाई, खराब रस्ते, फुटलेल्या ड्रेनेज लाईन्स, साथीचे आजार यासारख्या अनेक समस्यांनी त्रस्त आहेत. महापालिकेच्या दुर्लक्षामुळे Aurangabad शहरातील अनेक प्रभागांची दुरावस्था झाली आहे. शहरातील वॉर्ड क्रमांक 85 संजयनगर मुकुंदवाडी या परिसरातील नागरिक गेल्या 5 वर्षांपासून नळाला पाणी येत नाही म्हणून संघर्ष करतायत. या संदर्भात वारंवार महापालिकेचे उंबरठे झिजवूनही आमच्या तक्रारींची साधी दखलही अद्याप घेतली जात नसल्याचं येथील नागरिकांनी सांगितलं.
आम्हाला पाण्याची लई परेशानी आहे, आम्हाला पाणी पाहिजे. संजय नगरला एवढी परेशानी आहे आमची की दुसऱ्या संघर्षनगरमध्ये गेले, रामनगरमध्ये गेले तर आम्हाला पाणी देत नाही.
पानी होना, हमारे नलों को पानी नहीं है, 2-3 साल से बहुत परेशानी है। हम दूसरे तरफ से पानी की लाते पर बहुत परेशानी हो जाती है, बीमार हो जाते हैं हम पानी लाते लाते। और यहाँ पे रोड की भी कुछ ये नहीं है, नाली में भी लोग पानी डालते पर हमको देते नहीं। बहुत जगह फिरते हम लोग, तो हमारे को झिड़का के और पानी के से बाहर हकाल देते पर पानी नहीं देते पीने के वास्ते। हमारे को नल को पानी आना ज़रूरी है। हमारे रास्ते में इतनी मेहनत करो कि हमको पानी तभी दो, बहुत बड़ी मेहरबानी हो जाएंगी सबके हमारे रास्ते में पानी की ज़रा करे तो। हाँ, बोलो।
पानी की बहुत परेशानी चल रही है हमारे को, नल को पानी नहीं आता, कम से कम 4-5 साल से पानी नहीं आ रहा हमारे को। मेहरबानी करके हमारे को पानी का, नल का, इसका सब इंतजाम करना, गली का लाइट नहीं हमारे को, हम लोग को इसकी परेशानी चल रही है हमको।
लाइट की भी नहीं रहती।
5-7 वर्षापासून पाणी नाही आहे 17 नंबर गल्लीला संजय नगरला, त्याच्यामुळे एवढी परेशानी चालली तर आम्ही रडकुंडे आलो तर आमची मेहरबानगी करून पाण्याची सेवा करा. आणि एक काय लाईट चालली, जीच लाईट जाती तर 3-3 4-4 घंटे लाईट येत नाही. एवढ्या दोन वस्तूची आम्हाला मेहरबानगी करा.
पाणी आणण्यासाठी येथील नागरिकांना दूरवर भटकंती करावी लागत आहे. यात भरीस भर म्हणजे या परिसरातील रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. त्यामुळे येथील नागरिकांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतोय.
7 वर्ष झाले पाणी नाही आम्हाला, पाणी नाही आलं, आमच्या बिल आणून दिलं लगी, आणि लाईट नाही, पाणी नाही.
दररोज किती पैसे द्यावे लागते पाणी?
150 रुपये आणि बिल आले 5-5 हजार बिगर पाण्याचं.
कशाने बिल भरा?
नाही, बिगर पाण्याचं.
काय माहिती आहे का, या गल्लीमध्ये लई दिवसापासून पाणी नाही आहे. हा हांडे घेऊन घेऊन इकडे रामनगरला जाते, इकडे जाते, तिकडे जाते. सर लोक या गल्लीचे परेशान आहेत. 17 नंबर गल्लीमधले पाण्याची व्यवस्था नगरसेवकाने केलं पाहिजे.
ह्या वार्डामध्ये म्हणजे पाण्याच्या रस्त्याच्या इतक्या समस्या आहे, हापशांना पण पाणी नाही आहे आणि ते लवकरात लवकर मी चालू करणार आहे. अर्ध्या हापशा चालू सुधरून पण ठेवलेले आहे आणि लहान मुलांना गार्डनमध्ये खेळायच्या वस्तू मी करून घेणार आहे. आणणार पाण्याच्या बरेच समस्या आहे या वार्डामध्ये. की म्हणजे बऱ्याच लोकांना नळ असून पण नळाला पाणी येत नाही.
ते ड्रेनेज लाईन फुटेले वगैरे त्या संदर्भात तुम्ही बोलले का महानगरपालिका?
हो, त्याचे पण कामं चालेल, कामं चालू झालेली आहे ड्रेनेज लाईनचे पण.
रोडच्या समस्या परत त्याबद्दल काय सांगू शकता?
आणि पहिले तर बिलकुलच रोड नव्हते या वार्डामध्ये. अर्ध्याच्या वर रोडाचे कामं पण करून घेतलेले आणि आणखी करायचे ते.
लोकांनी त्याबद्दल लाईटीबद्दल बी सांगितलं, कारण लाईट जाता येते ते.
लाईटवर खंबे नाही न हे नव्हते, खंब्यावरची लाईट नव्हती, तर अर्ध्याच्या वरती लाईट बसवलेली आहे.
29 seconds.